तुम्ही जर यावर्षी पहिल्यांदाच गणपती बसवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, तो शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदाच गणपती बसवताना 3 चुका चुकूनही करू नका. गणपती हे आपल्या सर्वांचे आवडते दैवत. बाप्पा आपल्या घरी यावा, त्याने आपल्याकडचा पाहुणचार घ्यावा असं प्रत्येक भक्ताला वाटतं. अनेकदा लहान मुलांच्या आग्रहास्तव घरात गणपती आणण्याची प्रथा नसतानाही गणपती बसवला जातो. परंतु पुढच्या वर्षी उत्साह मावळला की गणपती बसवणं सक्तीचं वाटू लागतं. मग त्यात भक्तिभाव न राहता केवळ सोपस्कार उरतो. असं केल्याने पाप पुण्याचा प्रश्न उद्भवत नाही, पण जी गोष्ट आपल्याला सातत्याने टिकवता येत नाही त्याची सुरुवात न केलेलीच बरी. असा पाहुणचार आपल्याला तरी आवडेल का? मग देवाचा तरी अवमान का करावा? हा साधा विचार आपण केला पाहिजे. देव आपले अपराध पोटात घेतो म्हणून देवाला गृहीत धरणंही योग्य नाही. हे व्रत आहे, घेतलंच तर पाळलंच पाहिजे आणि जमतच नसेल तर भक्तिभावाने दोन हात तिसरं मस्तक जोडून देवाला नमस्कार केला पाहिजे. काही जणांकडे गणपतीच्या मूर्तीची उंची दरवर्षी इंचा इंचाने वाढवत नेली जाते, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. अशी उंची वाढवण्याची गरज नाही. गणपतीची मूर्ती 11 इंच ते किमान 1 फूट इतक्या उंचीचीच असली पाहिजे. काही जणांकडे घरात गर्भवती स्त्री असेल तर तिची प्रसूती होईपर्यंत मूर्तीचं विसर्जन न करण्याची पद्धत आहे. त्यामुळे गर्भाला काही धोका संभवतो अशीही मान्यता आहे. मात्र हाही एक गैरसमज आहे. गणपती विसर्जन आणि गर्भातील बाळाचा काहीही संबंध नाही. त्यामुळे घरी गर्भवती स्त्री असली तरी गणपतीचं विसर्जन ठरल्याप्रमाणेच केलं पाहिजे. काही जण 21 दिवसांनी गणपतीचं विसर्जन करतात, पण हेही अयोग्यच आहे. 1.5 दिवस ते जास्तीत जास्त अनंत चतुर्दशीपर्यंत ठेवून तुमच्या घरातल्या प्रथेप्रमाणे त्याचं विसर्जन केलं पाहिजे. गणपतीची पूजा महिलांनी करू नये असाही एक गैरसमज आहे. महिलांनी पूजा केली तरीही काही हरकत नाही. स्वच्छता बाळगून पूजा करावी. घरी मूर्ती आणल्यानंतर मूर्तीला तडा गेला तर घाबरून जाऊ नये, त्या मूर्तीचं लगेच विसर्जन करावं. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर घरात कोणाचा मृत्यू झाला तर दुसऱ्याकडून लगेच मूर्तीचं विसर्जन करून घ्यावं. नेमकं गणेश उत्सवाच्या काळातच सुतक येत असेल तर यावर्षी गणपतीची प्राणप्रतिष्ठा करू नये. घरी गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर जर सुतक लागलं तर अशा वेळी ज्यांना सुतक नाही अशा कुणाकडून तरी उत्तरपूजा करून मूर्ती विसर्जित करावी. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणेशाची पूजा अर्थात मातीच्या गणपतीची प्राणप्रतिष्ठा करून त्या मूर्तीचीच पूजा करावी असं शास्त्र सांगतं. त्यामुळे माती सोडून अन्य कोणत्याही धातूपासून वस्तूपासून तयार केलेली मूर्ती वापरू नये. वेगवेगळ्या वस्तूपासून मूर्ती तयार केली जाते, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे.
कला म्हणून अशी मूर्ती तयार केली तर ठीक आहे, पण अशी मूर्ती पूजेत ठेवू नये. पूजेत शाडूच्याच मातीची मूर्ती असावी. Plaster of Paris, thermocol, plastic यापासून तयार केलेली मूर्ती असू नये. हल्ली काही जण चांदी, तांबं किंवा अन्य धातूच्या मूर्तीसुद्धा तयार करून घेतात आणि त्या मूर्तीचं विसर्जन न करता त्याच मूर्तीची पुढच्या वर्षी पुन्हा स्थापना करतात. पण असं करू नये, कारण भाद्रपद महिन्यात येणारी गणेश चतुर्थी या दिवशी पार्थिव गणेश पूजन केलं जातं आणि पार्थिव गणेश पूजनाचा अर्थ आहे मातीच्याच मूर्तीची पूजा. त्यामुळे धातूच्या मूर्तीची पूजा या दिवशी करू नये आणि तरीही ज्यांना अशा धातूच्या मूर्तीची पूजा करायची आहे त्यांनी ती करावी. पण त्याबरोबरच अगदी विधभर किंवा अगदी त्याहूनही छोट्या मातीच्या गणपतीच्या मूर्तीची त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करून तिची पूजा करून योग्य वेळी ती विसर्जित केली पाहिजे. गणेश उत्सव मंगलकारक आणि आनंददायी आहे. आपल्या घरच्या आणि सार्वजनिक गणपतीमुळे सुद्धा कुणाला त्रास होणार नाही असं वर्तनही केलं जाऊ नये. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.